कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानादरम्यान एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पॅनल क्रमांक 9 मधील काही मतदान केंद्रांवर मतदारांच्या बोटाला लावण्यात येणारी शाई लगेचच पुसली जात असल्याचा गंभीर आरोप मनसेच्या उमेदवार उर्मिला तांबे यांनी केला आहे. या शाईमुळे एकदाच मतदान झाल्याची ओळख पटते, मात्र ही शाई सहज पुसली जात असल्याचा दावा करण्यात आला असून त्यामुळे मतदान प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. उर्मिला तांबे यांनी या प्रकरणाची तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली असून निवडणूक आयोगानं याची गंभीर दखल घ्यावी असंही त्यांनी सांगितलं आहे. या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून प्रशासन आणि निवडणूक आयोग यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
इंक निघताय जे लावतात ना ते
रेड म्हणजे ऑन, रेड म्हणजे ऑन.
हे बघ, इथं ऑन झाला.
ते निघताय, तर ते दुबार मतदान होईल, आपल्याला घातक आहे. अरे बोटाला लावतात ना आपण, मार्कर करतायत ते, यावेळेस ती इंक नाहीये. अरे असा काय करतो, जेव्हा आपण वोटिंगला जातो तेव्हा इंक लावतात की नाही, बरोबर?
बोटाला शाई लावतो, शाई म्हणा.
तर ती शाई आहे ना, ती रिमूव्हरनी लगेच निघतीये बोटाची शाई. अरे तेच सांगतेय तुला, आम्ही माझ्या बोटाची निघाली, कार्यकर्त्यांच्या मॅडमच्या पण बोटाची निघाली. मॅडम स्वतः सांगतील.
ते तर निघून गेलं.
हा मग तू इकडे ये ना.
हां.
आम्ही.
जय maharashtra, नमस्कार. आज मतदानचा दिवस आहे. तुम्ही बघू शकताय बालाजी शाळेमध्ये मतदान चालू आहे. आज याही मतदान केला पण यांना शाई लावलेली नाही. असंच सकाळपासून गोष्ट चालू आहे की जो जो मतदान करतं त्याला शाई लावत नाही, दुबार मतदान चालू आहे. म्हणजे असं बोगस मतदान होत असेल तर आम्हाला सांगायचं आहे सत्ताधाऱ्यांना डायरेक्ट तुम्ही निवडणूक आहे ना तुमची विजयी करा, या अशा गोष्टी करू नका. सर्व ठिकाणी बोगस मतदान चालू आहे. maharashtra शाळेमध्ये पण सकाळी 17 ते 18 बोगस मतदान आम्ही पकडलेलं आहे. ना आता मी तुम्ही बघू शकता हे मतदान केला पण शाई लावलेली नाही, त्या पण स्केच पेन लावलेले आहे, स्केच पेन निघून जातात. मग तुम्ही आम्हाला कल्पना पहिलेच करायची ना. हे बघा शाई लावतच नाही.
जा पुन्हा 16 मध्ये.
काय तुमची तक्रार आहे?
नमस्कार, मी उर्मिला तांबे. मी 9 क मधनं उमेदवारी लढवत आहे, जोशीबागमधनं, पॅनल नंबर 9 क. आपण बघितलं की आता मी जिथे उभी आहे तिथेच बाजूला new high school, Hindi high school, Gujarati school आणि अचिव्हर्स कॉलेज हे 4 सेंटर आहेत. आणि आत्ता मी मतदान केलं सकाळी, त्यानंतर एक 1.5 तासांनी आम्ही नेल रिमूव्हरनी जेव्हा, कारण की आम्हाला शंका होती, त्यांनी मार्कर यूज केलं. मी तिथे ऑब्जेक्शन पण घेतलं की तुम्ही मार्कर का यूज केलं, तर त्यांनी सांगितलं की नाही आम्हाला वरतूनच, आणि आम्ही अंबरनाथ बदलापूरला पण मार्करच यूज केलं. तर मी म्हटलं हे चुकीचं आहे, तर तुम्ही यासाठी तुमचे जे काही असतील अधिकारी त्यांना बोलवा. तर त्या अधिकाऱ्यांनी पण मला हेच सांगितलं की नाही आम्हाला वरूनच तसे आदेश आहे. तर आता आम्ही नेल रिमूव्हरनी जेव्हा आमची मार्करचं जे आहे इंक पुसली जाते का बघितल्यानंतर मी स्वतः उमेदवार उर्मिला तांबे, तर माझ्या बोटाची इंक पण रिमूव्ह झाली. या काँग्रेसच्या उमेदवार आहेत माधवीताई, त्यांच्या पण बोटाची इंक पूर्णपणे रिमूव्ह झालेली आहे.
हो, यांनी मला दाखवलं तर आम्ही हातावर बघितलं.
आमचा शाखाध्यक्ष आहे समीर टाकळकर, त्याच्या हाताची पण इंक रिमूव्ह झाली आहे. अक्षय अजून आमचे उपशाखाध्यक्ष आहे, त्यांच्या हाताची पण इंक रिमूव्ह झाली आहे. म्हणजे हे चाललंय काय? यांना काय घडवून काय आणायचं आहे?